Maharashtra सरकारने CBSE किंवा राष्ट्रीय पातळीवरचं जे NCERTचा जो अभ्यासक्रम आहे त्याचे पुस्तकं आपल्या शासकीय विद्यालयांमध्ये, सरकारी शाळांमध्ये वापरण्याचा निर्णय घेतलेला आहे, ज्याचं स्वागत मी करतो. खरं तर आपण राष्ट्रीय पातळीवरतील अभ्यासक्रमाचा वापर जर केला तर आपले मुलं देखील त्या राष्ट्रीय ज्या स्पर्धा असतात, स्पर्धा परीक्षा असतात, नीट असतील, JEE असेल, IIT असेल, याच्यामध्ये देखील चांगल्या पुढे जाऊ शकतं. त्या दृष्टीने हे महत्त्वाचं होतं. मात्र हे करत असताना Maharashtra सरकारने अजून एक चांगली गोष्ट केली, ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा अभ्यासक्रमामध्ये समावेश व्हावा यासाठी प्रयत्न राज्याचे शिक्षण मंत्र्यांनी केला. शिक्षण मंत्र्यांनी तो प्रयत्न केला, त्याच्यामुळं त्याच्या अभ्यासक्रमामध्ये त्याचा समावेश झाला. मात्र पहिलीपासून दहावीपर्यंतचा जर आपण बघितलं तर इतिहासाच्या विषयाचे 2200 पानांचं इतिहासाचे पुस्तक आहेत जे CBSE वापरते. या 2200 पानांपैकी फक्त 68 शब्द छत्रपती शिवाजी महाराजांवर आहे. आम्हाला असं वाटतं की मराठा समाजात मराठा जो इतिहास आहे, मराठी इतिहास जो आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जो आहे तो इतका गौरवशाली आहे की 68 शब्दांमध्ये त्याचा उल्लेख होऊ शकत नाही. त्याला एक प्रतिष्ठित आणि मानाने त्याला स्थान त्या राष्ट्रीय अभ्यासक्रमामध्ये मिळालं पाहिजे अशी मागणी मी या ठिकाणी केली. राज्य शासनाच्या वतीने शिक्षण राज्यमंत्री पंकज भोयर यांनी मला आश्वासित केलेलं आहे की ते केंद्रीय सरकारकडे याचा पाठपुरावा करणार आहे आणि वेळ पडली तर दिल्लीला जाऊन जे त्यांनी मला सांगितलं त्या पद्धतीने दिल्लीला तुम्हाला स्वतःला घेऊन, म्हणजे आम्हाला सगळ्यांना घेऊन जाऊन ते त्या ठिकाणी त्याचा पाठपुरावा करणार आहे.
सर, आज शेवटचा दिवस होता सत्राचा, तर कसा पार पडला? काय?
नाही, खरं तर या विधान विधिमंडळाचं हे जे हिवाळी विधिमंडळाचं हे जे अधिवेशन या ठिकाणी पावसाळी झालं, हे अनेक बाबतीमध्ये गाजलेलं अधिवेशन आहे. खरं तर आपण पाहिलं की Maharashtra ची विधानमंडळाची जी गरिमा आहे ती खाली नेण्याची जणू काही स्पर्धाच लोकांमध्ये लागली होती. आपण अधिवेशन काळात झालेले आमदार निवासमधले भांडणं आमदारांनी केलेले पाहिले असतील, कालचे देखील विधान भवनामध्ये झालेले भांडणं पाहिले असतील आणि हे एकमेकाला हातवारे करणं, शेरेबाजी करणं, खालच्या पातळीवर जाऊन टीका टिप्पणी करणं यांनी हे अधिवेशन जे आहे ते गाजलेलं आहे. म्हणजे मूळ प्रश्न तर आहेतच, मूळ प्रश्नांची चर्चा सगळे सदस्य करण्याचा प्रयत्न प्रामाणिकपणे करत असतात. मात्र हे करत असताना अशा पद्धतीच्या घटनांनी जास्त मीडिया अटेन्शन जातं आणि सामान्य माणसामध्ये गैरसमज जो आहे ते या सगळ्या प्रतिष्ठेला मिळत असतो. खरं तर आमदार या पदाला देखील ची प्रतिष्ठा कमी करण्यासारखे प्रकार मागच्या काळामध्ये झालेले आहेत. मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये याच्यात सुधारणा होणं गरजेचं आहे.